नमस्कार मित्रांनो, Femas GK YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे, कोणत्या ऋतूमध्ये जास्त खो खेळ चालतो? मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, थंडीच्या मोसमात सर्वात जास्त खोळ चालतो. यानंतरचा प्रश्न आहे, कोणती बाई चालू असताना ओरडून ओढून घेत असते? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, जी तापलेली असते ती बाई. यानंतरचा प्रश्न आहे, अशांना कितीही लांब सहन करत असतात. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय मनोरंजक प्रश्न आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर योग्य उत्तर आहे, जिची उंची असते ती सहन करत असतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.